तर राजकीय विश्वातून मोठी बातमी, सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार यांना बारामतीतून उतरवणं ही मोठी चूक असल्याची कबुली अजित पवार यांनी दिली होती. यावरूनच आता रोहित पवार यांनी अजित पवार यांच्यावर शेलक्या शब्दात टीका केलेली आहे. भाजपचं मांडलिकत्व स्वीकारून तुम्ही बळीचा बकरा ठरले असा घणाघात रोहित पवार यांनी ट्विट करून केलाय. नेमकं काय ट्विट केलंय त्यांनी आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती. तुम्ही वृत्तवाहिनीवर याबाबतची कबुली दिली, मात्र तुमचेच मित्रपक्ष उलट प्रचार करत हा दादांचाच निर्णय असल्याचं सांगतात. हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आला असल्याची चर्चा आहे. तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यामध्ये एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला. या सर्व प्रकारांचा पक्षाचा कार्यकर्ता आणि पुतण्या म्हणून कायम दुःख राहील. कटकारस्थान करणाऱ्यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेच्या सहकार्यानं राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्कीच बाजूला सारेल, हा माझा तुम्हाला पक्का वादा आहे. तर राजकीय विश्वातून मोठी बातमी, सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा पवार यांना बारामतीतून उतरवणं ही मोठी चूक असल्याची कबुली अजित पवार यांनी दिली होती. यावरूनच आता रोहित पवार यांनी अजित पवार यांच्यावर शेलक्या शब्दात टीका केलेली आहे. भाजपचं मांडलिकत्व स्वीकारून तुम्ही बळीचा बकरा ठरले असा घणाघात रोहित पवार यांनी ट्विट करून केलाय. नेमकं काय ट्विट केलंय त्यांनी आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती. तुम्ही वृत्तवाहिनीवर याबाबतची कबुली दिली, मात्र तुमचेच मित्रपक्ष उलट प्रचार करत हा दादांचाच निर्णय असल्याचं सांगतात. हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता. आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आला असल्याची चर्चा आहे. तुम्ही भाजपचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि यामध्ये एक क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला. या सर्व प्रकारांचा पक्षाचा कार्यकर्ता आणि पुतण्या म्हणून कायम दुःख राहील. कटकारस्थान करणाऱ्यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानी जनतेच्या सहकार्यानं राज्याच्या राजकीय पटलावरून एक दिवस नक्कीच बाजूला सारेल, हा माझा तुम्हाला पक्का वादा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.